नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीचे निधन झाले आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील प्रपंच या मालिकेतून भूमिका गाजवलेले ज्येष्ठ अभिनेत्री प्रेमाताई साखरदांडे यांच्या वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. सहा मार्च रोजी रात्री दहा वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. प्रेमाताई साखरदांडे या आविष्कार चंद्रशालेच्या संस्थापकपैकी एक होत्या. चले जाव चळवळीतही त्यांनी सहभाग दर्शवला होता. शिक्षिका, लेखिका आणि दिग्दर्शिका अशाही भूमिका त्यांनी निभावल्या होत्या. दिवंगत अभिनेत्री सुलभा देशपांडे त्यांच्या धाकट्या बहीण होत्या. याशिवाय झी मराठी वाहिनीवर प्रपंच या मालिकेमध्ये त्यांची भूमिका प्रचंड लक्षवेधी ठरली होती. त्यामुळे त्यांचे निधनाने आज मराठी मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे.